मंडळी, आदेश बांदेकर सूत्रसंचालन करत असलेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रमांपैकी एक होता. या मालिकेने तब्बल वीस वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं, पण गेल्या सप्टेंबर महिन्यात या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. हा कार्यक्रम बंद झाला, परंतु काही चाहत्यांचा हिरमोड झाला. तमाम गृहिणी आणि शोच्या निर्मात्यांनी हा कार्यक्रम पुन्हा सुरू करावा अशी मागणी केली होती. मनोरंजनाचा उद्देश नव्हे, परंतु महिलांना व्यक्त होण्याचं एक व्यासपीठ म्हणून हा कार्यक्रम पुन्हा सुरू व्हावा अशी इच्छा बऱ्याच महिलांनी व्यक्त केली. तर नुकतेच या प्रश्नाचं उत्तर आदेश भावजी यांनी दिलेलं पाहायला मिळालं. हा शो पुन्हा सुरू व्हावा असा विचार माझ्या मनात सुरू आहे, त्यासाठी जुळवाजुळवसुद्धा सुरू आहे, अशी एक हिंट त्यांनी जागतिक दूरचित्रवाणी दिनाच्या दिवशी चाहत्यांना दिली आहे. तर आदेश बांदेकर सध्या त्यांच्या लाईव्ह शो निमित्त परदेश दौऱ्यावर आहेत. होम मिनिस्टर हा शो सप्टेंबर दोन हजार चार रोजी पहिल्यांदाच झी मराठीवर प्रसारित झाला आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच हा कार्यक्रम बंद करण्यात आला. परंतु आदेश बांदेकर यांनी दिलेल्या हिंटनुसार हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.